हे आता शंभर ऐंशी रुपये विकतोय दादा आम्ही आणि सत्तर पासष्टची खरेदी.
अ, हे कुठून आणलेलं आहे हे फुलं?
हा, हे चोप जळगाव जिल्ह्यातून आणलेला आहे.
अच्छा, तर हे फुलं घेण्यासाठी ग्राहक येत आहे का?
हा, येत आहेत, पण एवढा बाजार नाही भरलेला आहे कमी. हां.
अ, आपल्या स्वतः शेतातलं आहे का?
हा, स्वतः शेतातले.
अच्छा, आज अ, पहिला दिवस आहे.
हा, पहिला दिवस आहे आज तोडायचा.
काय भावाने विक्री रे?
ते शंभर ऐंशी जसा भाव मिळाला तसा.
ऐंशी.
स्वतः शेतीचा माल आहे.
हां हां. तुम्ही स्वतः दुकान लावलेलं आहे?
हा, स्वतः लावले ते.
अच्छा. अ, किती आणलेलं होतं हे?
ते प पंधरा पन्नास आणले होते, पंधरा पंधरा किलोचे.
अच्छा. हो, अच्छा, मागणी चांगली आहे.
हा, चांगले मग.
मागणी चांगली. भाऊ, आ- आज प फुलांचे दुकान लावलेलं आहे आणि घटस्थापना आहे. काय भाव चालू आहे फुलांचा?
फुलांचे भाव चालू आहे सत्तर ऐंशी रुपये किलो.
अ, ग्राहक येत आहे का घ्यायला?
हो, घेता येत आहे.
अच्छा, कुठून आणलेलं आहे फुल?
शे आपल्या शेतातून. हो, स्वतःच्या शेती.
स्वतःच्या शेतात? अ, स्वतः अ, विक्री करताय ना?
हो.
अच्छा, किती आणला होता फुल?
आपली आणला तर चार पाच क्विंटल.
मग आता किती राहिलं आहे?
थोडंसं राहिलं, दोन एक क्विंटल राहिलं.
अच्छा, म्हणजे विक्री चांगली होते.
हो हो ते
अच्छा, अजून काय भाव वाढेल का येणाऱ्या दिवसात?
नाही, भाव नाही वाढणार आता.
नाही का?
नाही.
ग्राहक वगैरे काय वाढतील का, काय जे आहेत ते
मग वाढतील ना करायचं.
ग्राहक येते?
हो.
हां.